दिल्ली प्रदेशात भाजपाने घवघवीत विजय मिळवल्यानंतर संपूर्ण देशभरात जल्लोषाचा माहोल आहे. याच अनुषंगाने अकोला जिल्ह्यातही भाजपाच्या कार्यालयात मोठा जल्लोष साजरा करण्यात येणार आहे. काय आहे हा संपूर्ण सोहळा, पाहूया आमचा खास रिपोर्ट.
दिल्ली प्रदेशात भारतीय जनता पक्षाने संपूर्ण बहुमताने सत्ता मिळवल्याने अकोला भाजपात आनंदाचे वातावरण आहे. या निमित्ताने अकोला जिल्ह्यातील भाजपाच्या कार्यालयात मोठा जल्लोष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. संघटन मंत्री प्राचार्य संजय गोटफोडे यांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितले की या विजयाचा फायदा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होईल. आमदार रणधीर सावरकर, विधान परिषदेचे सदस्य वसंत खंडेलवाल आणि खासदार अनुप धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली हा जल्लोष कार्यक्रम संपन्न झाला.
दिल्ली या राज्यामध्ये विधानसभेची निवडणूक होती आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण बहुमतामध्ये भारतीय जनता पार्टीला यश प्राप्त झालेलं आहे. मागील 15 वर्षापासून दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीची सरकार होती, परंतु आता दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळाल्यामुळे आता आपण अकोला जिल्ह्यामध्ये आलो आहे. अकोला जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये प्राचार्य संजय गोटफोडे आपल्यासोबत आहे, जे संघटन मंत्री आहे भारतीय जनता पार्टीचे. काय त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. एकूणच जल्लोष इथे 4 वाजता होणार आहे, काय त्यांच्या प्रतिक्रिया?
नमस्कार, मी संजय गोटफोडे, भारतीय जनता पार्टी अकोला महानगर महामंत्री. आज आम्ही संपूर्ण दिल्लीवासियांचा एक आभार मानतो की त्यांनी माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या ज्या योजना आहेत त्या योजनावर विश्वास ठेवून त्यांनी बहुमताने आज आमची भारतीय जनता पार्टीची सरकार आज दिल्लीला आलेली आहे. यासाठी आम्ही दिल्लीवासियांचा एकदम आभारी आहोत. आमचे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे प्रदेश सरचिटणीस तथा आमदार रणधीरभाऊ सावरकर, आपले अकोल्याचे खासदार अनुपभाऊ धोत्रे, महानगराचे अध्यक्ष वसंतभाऊ, आपले विधान परिषदचे आमदार वसंतजी खंडेलवाल, आपले महानगराचे अध्यक्ष जयंतभाऊ मसने, किशोरभाऊ मांगटे पाटील जिल्हाध्यक्ष श्री विजयभाऊ अग्रवाल यांच्या सर्वांच्या वतीने आणखी आमच्या भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही माननीय नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह साहेब, नितीनजी गडकरी साहेब, हुड्डा, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji यांच्या सर्वांचे आभारी आहोत. यांच्या सर्व कार्यामुळेच आज आमच्या दिल्लीला सरकार आलेलं आहे. बाकी धन्यवाद.
एकूणच या निवडणुकीचे जे परिणाम आहे, ज्या प्रकारे सरकार आलं, हरियाणा म्हणा, महाराष्ट्र म्हणा, आता दिल्ली म्हणा, याचे परिणाम जे आहे ते येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर होणार असं वाटतं?
आमच्या भारतीय जनता पार्टीचे ज्या पण योजना आहे, ज्या पण कार्य आहे, जे पण प्रगती आहे, हे लोकांना सर्व दिसून येत आहे. यामुळे आज तिन्ही राज्यात आमची बहुमताने सरकार आलेली आहे. याच बेसवर आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेची जे निवडणूक आहे, हे संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीची सरकार इथे येणार आहे असा आम्हाला पूर्ण 100% विश्वास आहे.
येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये येणार, जिल्हा परिषद म्हणा, महानगरपालिका म्हणा, या अकोला जिल्ह्याच्या पंचायत समिती म्हणा.
संपूर्ण महाराष्ट्रात एक भारतीय जनता पार्टीचं एक आणखी युती शासनाचा एक वाटचाल जी आहे ही अधोगती एकदम सुरू आहे कंटिन्यू, म्हणजे प्रगती होत आहे, वाटचाल नवीन वाटचाल येत आहे, नवीन नवीन योजना येत आहे. या सर्व कार्यामुळेच इथे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था जे महाराष्ट्रात होणार आहे सर्व, याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार 100% इथे येणार असा आम्हाला विश्वास आहे.
काय म्हणता, जेव्हा दिल्लीमध्ये आज तुमच्या 70 पैकी 48 पेक्षा जास्त तुमच्या सीटा येत आहेत, पूर्ण बहुमत मध्ये सरकार बसत आहेत, अकोला जिल्ह्यामध्ये अकोल्याच्या या कार्यालयासमोर काय जल्लोष होणार?
आज दुपारी माननीय आमचे रणधीरभाऊ सावरकर यांच्या आदेशानुसार आज आम्ही दुपारी इथे 4 वाजता एक महाजल्लोष करणार आहोत. माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा जो आम्हाला एक त्यांच्या प्रगतीवर त्यांनी एक महाराष्ट्र पूर्ण भारताला नेलेला आहे, त्या धर्तीवर आज आम्ही इथे जल्लोष करणार आहोत. दिल्ली वासियांचा आज आम्ही सर्वांचा आभार मानणार आहोत. धन्यवाद.
एकूणच दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार पूर्ण बहुमतमध्ये आलं आणि अकोल्यामध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष होणार. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या निवडणुकीचे परिणाम होणार. ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये पूर्ण बहुमतामध्ये भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आली, त्याच प्रकारे दिल्ली येथे सुद्धा भारतीय जनता पार्टीचा कमळ हा उमलला आहे आणि भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री दिल्लीला बसणार आहे. 15 वर्षाच्या काळानंतर दिल्लीला पूर्ण बहुमतमध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आली आहे. अकोल्यामध्ये आमदार रणधीर सावरकर यांच्या नेतृत्वामध्ये मोठं एक इथे जल्लोष कार्यक्रम जिल्ह्याच्या अकोला कार्यालयात इथे होणार असल्याची माहिती येथील संघटन मंत्री गोटफोडे यांनी दिली आहे. मी कॅमेरा पर्सन राहुल बुंदेले सोबत हितेश किल्लेदार, सिटी न्यूज, अकोला.
तर दिल्ली भाजपाच्या विजयाचा जल्लोष आता अकोला जिल्ह्यातही अनुभवायला मिळणार आहे. हा विजय आगामी स्थानिक निवडणुकीमध्ये भाजपासाठी किती फायदेशीर ठरणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या जल्लोष सोहळ्याच्या अधिक अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.